City News, वसा जनसेवेचा.
मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये बुलढाण्याची कन्या पौर्णिमा सोनूने हिनं अभूतपूर्व यश मिळवत चौथा क्रमांक पटकावला आहे. ऑलिम्पिया दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये पौर्णिमानं आपलं कौशल्य आणि मेहनतीच्या बळावर बुलढाण्याचं नाव जागतिक पातळीवर उंचावलं आहे. अत्यंत खडतर मेहनत, आत्मविश्वास आणि जिद्द याच्या जोरावर पौर्णिमानं हा मानाचा तुरा स्वतःच्या शिरावर रोवलाय. विविध देशातील प्रतिभावंत खेळाडूंमध्ये आपल्या देहबांध्यांच्या पराक्रमानं तिनं आपली चमक दाखवली आहे. तिच्या या विजयामुळे विदर्भातील क्रीडा क्षेत्रात नवचैतन्य निर्माण झालं असून तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पौर्णिमा सोनूने ही नेहमीच अपार मेहनतीसाठी ओळखली जाते. तिच्या विजयानंतर बुलढाणा शहरात जल्लोषाचा माहोल आहे. यशाच्या या शिखरावर पोहोचण्यासाठी तिनं घेतलेलं कष्ट आणि तिच्या झुंजार प्रवासानं तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. स्पर्धेतील हा ऐतिहासिक विजय विदर्भासाठी अभिमानास्पद असून पौर्णिमाच्या यशाचे सूर प्रत्येकाच्या ओठावर आहेत. City news Buldhana.